नमस्कार, आज मी तुम्हाला सोयाबीनची म आपण मटण बनवतो तशी भाजी बनवून दाखवणार आहे. तर हे मी सोयाबीन गरम पाण्यात काढून घेतलेलं आहे, गरम पाण्यातून. आणि हे एक मी टोमॅटो घेतलेला आहे छोटा, हे दोन छोटे कांदे घेतलेले आहेत आणि आणि हे बटाटा घेतलेला आहे. आणि वरून सर्व करण्यासाठी ही कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची पावडर, हिंग फोडणीसाठी, आणि आपले हे घरगुती मसाले हळद, गरम मसाला आणि घरचा आपला लाल तिखट मसाला आणि मीठ आणि हे तेल आणि ही मी आले लसणाची पेस्ट आणि दोन कांदे छोटे भाजून आणि खोबरं भाजून हे मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं आहे, म्हणजे ह्याचं वाटण केलेलं आहे. तर चला बघूया, आता मी सुंदर अशी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवते. तर चला बघूया. सर्वप्रथम कढईमध्ये मी तेल टाकते, कढईत तेल टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल टाका, कसं पाहिजे तसं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये ना मी थोडंसं हिंग टाकणार आहे, थोडंसं हिंग टाकणार आहे. त्याच्यानंतर हा कांदा जो घेतलेला आहे, हा हे हे मी वाटण केलेलं आहे भाजलेला कांदा आणि खोबऱ्याचं, आणि हा कांदा मी फोडणीवर टाकणार आहे आणि तो लाल थोडासा लाल होईपर्यंत परतून घेणार आहे. तर हा फोडणीला टाकते मी कांदा. कांदा थोडासा असा परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतून झाल्यानंतर थोडासा मऊ पडल्यानंतर मग त्याच्यात टोमॅटो घालून ते पण आपण परतून घ्यायचं आहे. पूर्ण कांदा हा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो पण घालूया. टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण ही आलं लसणाची पेस्ट बनवलेली आहे, ही टाकायची आहे त्याच्यामध्ये. पूर्ण असं परतून घ्यायचं आहे.
आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया. सर्वप्रथम आपण थोडीशी मिरची पावडर टाकूया. चवीनुसार तुम्ही पण घ्या, तिखट जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही टाका. थोडीशी मिरची पावडर टाकूया, घरगुती मसाला टाकूया आपण हा. थोडीशी हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. परतून घेऊया. कसा सुंदर कलर आलेला आहे आणि आपलं टोमॅटो आणि कांदा सुद्धा परतलेला आहे सुंदर असा. बघा कसा कलर आला भाजीला. हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर आता ह्याच्यात आपण हे गरम पाण्यातून काढलेलं सोयाबीन टाकूया. ते पण त्याच्यात त्याच्यावर परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. सुंदर अगदी छानपैकी मिक्स होऊन द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा बटाटा टाकायचा आहे. एक मी छोटासा बटाटा घेतलेला आहे कापून, तो पण टाकायचा आहे. मिक्स करायचा आहे. आणि आता हे आपण की नाही पाच सात मिनिटं शिजवायचं आहे. बटाटा शिजेपर्यंत पाणी टाकायचं आहे थोडंसं त्याच्यात आणि शिजवून घ्यायचं आहे. बटाटा शिजेपर्यंत आपण थोडासा पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि शिजवून घ्यायचं आहे. शिजण्यापुरती मी थोडंसं पाणी टाकते बटाटा शिजण्यासाठी. आणि हे आता मी मंद आचेवर जरा शिजवून घेते. झाकण ठेवते त्याच्यावरती आणि शिजवून घेते. बटाटा आपला आता शिजलेला आहे सुंदर. आता त्याच्यामध्ये हे आहे आपला भाजलेला कांदा आणि खोबरं याचं वाटण टाकूया. ते पण मिक्स मिक्स करून घेऊया चांगलं. आणि हा घरगुती गरम मसाला आहे बनवलेला घरी, तो टाकूया थोडासा. थोडासा चवीनुसार टाकायचा, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही टाका. थोडंसं हे वाटण टाकलेलं आहे कांदा खोबऱ्याचं, ते आपण जरा परतून घ्यायचं आहे छानपैकी. बघा कशी सुंदर भाजी झालेली आहे आपली. तुम्ही सुद्धा अशी करून बघा, खूप छान लागते.
तुम्हाला याच्यात सुकी हवी असेल तर सुकी, पाणी पाणी हवं असेल जास्ती रस्सा टाईप, जाडसर अशी ग्रेव्ही टाईप, तर तुम्ही पाणी पण घालू शकता अजून त्याच्यामध्ये. पण अशी सुंदर भाकरी चपाती खायला ही सुंदर अशी भाजी छान चव लागते. तर तुम्ही पण अशी नक्की करून बघा. आणि आता वरून मी ह्याच्यात कोथिंबीर टाकते. आपली भाजी तयार झालेली आहे. बघून घ्या तुम्ही कशी छान झाली भाजी, सुंदर अगदी भाजी झालेली आहे, बघून घ्या. आणि तुम्ही पण अशी नक्की करून बघा आणि कशी झाली भाजी कशी नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.